नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चटपटीत असा दही वडा. recipe खूप सोपी आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुम्ही बनवू शकाल. चिंचेची चटणी, पुदिन्याची चटणी, गोड दही, हिंगाचं पाणी, त्याचबरोबर वड्याचं पीठ तयार झालेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, ह्या सर्व गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर चिंचेची चटणी करून घ्यायची आहे. त्यासाठी 100 ग्रॅम चिंच भिजत ठेवलेली आहे. 4 ते 5 तास भिजत ठेवायची. या ठिकाणी 50 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. 100 ग्रॅम चिंच असेल तर 50 ग्रॅम गूळ घ्यायचा किंवा एक वाटी चिंच असेल तर अर्धी वाटी गूळ घ्यायचा. त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची पूड अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, काळी मिरी पूड अर्धा चमचा, सैंधव मीठ चवीनुसार, 1 चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर थोडीशी कमी घेतली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये भिजत घातलेली चिंच टाकायची. चिंच चांगली एक 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायची आहे. गरज वाटली तर थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करायचं. ही चिंच आता 7 ते 8 मिनिट छान शिजवून घ्यायची आहे. तुम्ही अगोदर चिंच मिक्सरला बारीक करून घेतली नंतर शिजवली तरी सुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने केल्यामुळे चिंचेची चटणी खूप छान चविष्ट होते. पहा, अशा प्रकारे हे चिंच एक 7 ते 8 मिनिट आपण शिजवून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा आणि ही चिंच पूर्ण थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतर आता ही गाळून घ्यायची आहे. एका बाउलवरती अशा प्रकारची चाळणी ठेवायची आणि ही चिंच शिजलेली आहे ती यामध्ये ओतायची. म्हणजे चिंचेमध्ये बिया असतील किंवा जर काही विकत जर चिंच आणली असेल तर त्यामध्ये थोडासा कचरा वगैरे असू शकतो, तो आहे तो वरती राहतो, किंवा एखाद दुसरी बी जर राहिलेली असेल चिंचेची तर ती बी सुद्धा वरती राहते. हाताने व्यवस्थित मॅश करून घ्यायचं, म्हणजे चिंचेचा गर पूर्णपणे चाळणीतून खाली जातो, एकसारखा गर मिळतो. एकसारखा चिंचेचा गर किंवा चिंचेचं पाणी म्हणू शकता मिळालेलं आहे. आता हे आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. यासाठी पुन्हा गॅसवरती पॅन ठेवायचा. पॅनमध्ये जो चिंचेचा गर काढलेला आहे तो ओतायचा. ही चिंचेची आंबट गोड चटणी करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, पण या पद्धतीने केल्यानंतर जास्त दिवस टिकते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. पहा, याला छान उकळी येऊ द्यायची. याला उकळी आल्यानंतर यामध्ये आता बाकीचे मसाले टाकायचे आहेत. 50 ग्रॅम गूळ टाकायचा, पाव चमचा भाजलेले जिरेची पूड, काळी मिरी पूड, लाल तिखट, काळं मीठ किंवा सैंधव मीठ सुद्धा याला म्हणतात, चाट मसाला, हे सर्व टाकून आता हे मिक्स करून घ्यायचं. गूळ पूर्ण विरघळून द्यायचा आहे. गूळ किसून टाकला की पटकन विरघळला जातो. याला चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर पहा एक प्रकारची याला शाईन दिसते. आता ही चटणी तयार झालेली आहे. जास्तही घट्ट करायची नाही, थोडीशी पातळ ठेवायची, कारण थंड झाल्यानंतर ही पुन्हा जास्तच घट्ट होते. त्यामुळे थोडीशी पातळ असतानाच गॅस बंद करायचा आणि पुन्हा एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवली तर 1 ते 2 महिने आरामात टिकते ही चटणी. चिंचेची चटणी झाली. आता पुदिन्याची चटणी करायची. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 चमचा शेव, 2 चमचे दही, चवीनुसार मीठ, 2 हिरव्या मिरच्या. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे शेव नसेल तर तुम्ही डाळ घेतलं किंवा शेंगदाणे घेतले तरी सुद्धा चालतील. आणि पुदिन्याची चटणी करत असताना कोथिंबीर जास्त घ्यायची आणि पुदिना थोडासा घ्यायचा, कारण पुदिन्याला थोडासा उग्र वास असतो, त्यामुळे पुदिना थोडासा घ्यायचा आणि त्यामध्ये कोथिंबीर जास्त घ्यायची. यामध्ये सर्व साहित्य टाकून आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर गोड दही बनवायचं आहे. गोड दही बनवण्यासाठी 200 ग्रॅम दही, त्यासाठी 50 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ. एका बाउलवरती आता चाळण ठेवायची, म्हणजे एकसारखं दही आपल्याला तयार करायचं आहे. जे दही आहे ते या चाळणीवरती टाकायचं आणि आता हे छान फेटून घ्यायचं आहे. म्हणजे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे दही गाळून घ्यायचं, म्हणजे एकसारखं दही तयार होतं, त्यामध्ये गाठी राहत नाहीत. एखादी गाठ राहिली तर थोडीशी आंबट लागते, त्यामुळे एकसारखं जर दही तयार करून घेतलं तर ते आंबट गोड एकसारखं दही छान लागतं. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हे दही व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. यामध्ये टाकायचं थोडंसं मीठ आणि पिठी साखर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा किती एकसारखं दही तयार झालेलं आहे. पहा छान एकसारखं दही तयार होतं. पहा याची कन्सिस्टन्सी जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही नाही, मध्यम असं हे दही तयार झालेलं आहे. यानंतर आता हिंगाचं पाणी करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पाव चमचा मीठ घेतलेला आहे, पाव चमचा हिंग आणि कोमट पाणी घेतलेलं आहे. जास्त गरम नाही, कोमट घ्यायचं. तर मीठ यामध्ये टाकायचं, हिंग टाकायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. दही वडे पचायला थोडे जड असतात, त्यामुळे हिंगाच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे पचायला हलके जातात, म्हणून हिंगाचं पाणी करून घ्यायचं आहे. आता ही उडीद डाळ आहे, ही रात्रभर भिजत ठेवलेली होती किंवा 5 ते 7 तास तरी कमीत कमी भिजलीच पाहिजे. ही डाळ आता मिक्सरला वाटून घ्यायची आहे. यामध्ये पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच मिक्सरला वाटून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे एकदम बारीक नाही किंवा जास्त मोठंही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं असं पीठ हे तयार करून घ्यायचं आहे. जर गरज वाटली तर एखादा चमचा फक्त पाणी यामध्ये घालायचं. हे पाणी न घालता छान वाटली जाते डाळ ही. हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. उरलेली डाळ सुद्धा अशा प्रकारे वाटून घ्यायची आहे. यामध्ये पाणी घालण्याची गरज लागत नाही. आता हात स्वच्छ करून हातानेच हे फेटून घ्यायचं, कारण चमच्याच्या साहाय्याने वगैरे व्यवस्थित फेटलं जात नाही. हाताने एकसारखं 8 ते 10 मिनिटं असं हे फेटून घ्यायचं आहे. यामध्ये काय होतं, हवा भरली जाते, त्यामुळे दही वडे एकदम हलके फुलके होतात. हे पीठ एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्यानेच व्यवस्थित फेटलं जातं, त्यामुळे हातानेच व्यवस्थित फेटून घ्यायचं. आता हे पीठ तयार झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं पहा. या ठिकाणी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि यामध्ये थोडंसं पीठ सोडून बघायचं. पीठ वरच्यावर जर राहिलं, तरंगलं तर हे पीठ व्यवस्थित तयार झालं आहे असं ओळखायचं. यामध्ये आता टाकायचं चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही जास्त हे पीठ फेटाल तेवढे तुमचे वडे एकदम हलके फुलके होतात. कढईमध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये वडे सोडायचे आहेत. जर पीठ जास्त हाताला चिकटत असेल तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे वडे व्यवस्थित सोडले जातात तेलामध्ये. 2 ते 3 मिनिटांनंतर पहा थोडंसं अलगद झारीच्या साहाय्याने हे वडे हलवायचे आहेत. सुरुवातीला अगदी हलक्या हाताने हलवून घ्यायचे. पहा असे छान सोनेरी रंग येईपर्यंत आता हे वडे तळून घ्यायचे आहेत. एकदम हलके फुलके, वरून एकदम खुसखुशीत आणि आतून एकदम मऊ सॉफ्ट असे वडे तयार होतात. आता उरलेले वडे सुद्धा अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. आणि वडे करत असताना छोटे छोटे करायचे, पुन्हा ते काय होतं पाण्यात भिजत ठेवल्यामुळे ते पुन्हा मोठे होतात, फुगले जातात जास्ती. आणि पीठ तुमचं जेवढं छान फेटलेलं असेल तेवढे वडे तुम्ही किती जरी छोटे केले तरी तेवढे नंतर तेलामध्ये टाकल्यानंतर फुगले जातात वडे. अगदी हलक्या हाताने अगोदर सुरुवातीला हे हलवून घ्यायचे आहेत. छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तळत असताना एकच काळजी घ्यायची, मध्यम ते मंद आचेवरती तळून घ्यायचे, म्हणजे आतून एकदम सॉफ्ट आणि वरून एकदम खुसखुशीत कुरकुरीत होतात. आता हे तळलेले वडे आहेत ते गरम असतानाच हिंगाच्या पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे छान फुलतात.
अशा प्रकारे हे हिंगाच्या पाण्यात आता अर्धा तास असेच भिजत ठेवायचे आहेत. अर्ध्या तासानंतर पाहू शकता तुम्ही, पहा किती छान फुललेले आहेत वडे. तळ हाताच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करायचं आणि यातील पाणी काढायचं आहे. अगदी हलक्या हाताने थोडंसं प्रेस केल्यानंतर यातलं पाणी निघून जातं. पहा किती छान फुललेले आहेत. अशा प्रकारे उरलेल्या सर्व वड्यातील पाणी काढून घ्यायचं आणि एक बॅच आता झालेली आहे. आता जे उरलेले वडे आहेत, तेलामध्ये जेवढ्या आकाराचे वडे सोडलेले होते फुलून त्याच्या दुप्पट हे वडे मोठे झालेले आहेत. त्यामुळे सुरुवातीला करताना छोटे छोटे करायचे. आता हे उरलेले वडे अर्धा तास असंच हिंगाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. दही वड्यासाठी लागणारं सर्व साहित्य तयार आहे. चिंचेची चटणी, पुदिन्याची चटणी, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, बारीक शेव. या ठिकाणी एका प्लेटमध्ये आता जे तयार करून घेतलेले वडे आहेत ते काढायचे. हे वडे पाहिल्यानंतरच लक्षात येते की किती हलके फुलके झालेले आहेत. पहा, यावरती आता जे आंबट गोड दही केलेलं आहे ते टाकायचं. दही भरपूर टाकायचं, कारण दही भरपूर असेल तरच हे वडे खाण्यात मज्जा येते. यावरती दही पूर्ण टाकून झाल्यानंतर आता पुदिन्याची चटणी टाकायची, चिंचेची चटणी, त्यानंतर आता थोडंसं लाल तिखट वरून टाकायचं. आंबट गोड तिखट चव खूप छान लागते दहीवड्याची. यावरून बारीक शेव टाकायची. त्यानंतर अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. कोथिंबीरीमुळे दिसायला कोणताही पदार्थ खूप छान दिसतो. तयार आहे चटपटीत असा दही वडा. अगदी चाटच्या गाड्यावरती ज्या पद्धतीने मिळतो सेम त्या पद्धतीचा दही वडा घरच्या घरी तयार होऊ शकतो. रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेली आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही दही वडा केला तर अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट दही वडा तुम्ही बनवू शकता. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका चटपटीत चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.